shri Swami Samarth मित्रांनो, संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये. यावर्षी संक्रांती ही पिवळ्या रंगावर आल्या कारणाने हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालावेत किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नयेत, तसेच संक्रांतीच्या दिवशी कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळक आपल्याला लावायचा नाही, तसेच या दिवशी काय करावे, काय करू नये, काय खाऊ नये, तसेच कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, बांगड्यांबद्दल कोणते नियम पाळावेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज राहणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहावा. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व असतं. कपाळावरचं कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातील जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा आणि हे बाईच्या रूपाचं भर पाडणारं विशेष असं लेणं आहे. इंग्लिश नवीन वर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे makar sankranti. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे, ती दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचंच एक रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून येत असते. म्हणजेच दरवर्षी देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो, वाहन बदलतं आणि शस्त्रही बदलत असतात. म्हणजेच प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार त्रास आणि पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नसतात असं सांगितलं जातं. अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगणामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे, कोणत्या दिशेस जात आहे, हे संपूर्ण वर्णन प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगणामध्ये बघायला मिळतं.
संक्रांती देवीने कोणती वस्त्र परिधान केलेली आहेत, कोणते वाहन आहे याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाची साडी किंवा वस्त्र अशी कपडे त्या दिवशी आपण परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर हे फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे आणि प्रत्येक महिला तिचे आवडीने पालन करत देखील असते. महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेहमी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. बऱ्याच महिलांमध्ये हा प्रश्न आहे. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. संक्रांती सूर्याचे मकर संक्रमण हे बालवकरणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन हे घोडा. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा कपाळी लावलेला आहे व याने ते कुमारी असून वाघावर बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायास भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा वनाक्षेत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. वायव्य दिशेत ती पाहत आहे. यंदा makar sankranti पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपल्याला चुकून देखील घालायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग तर किती शुभ आणि पवित्र मानला जातो. सर्व देव कार्यामध्ये पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक शुभ कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रह ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळकुंडाच्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी makar sankranti ही पिवळ्या रंगावरतीच आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता.
कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग आहे. ज्याची पहिली मकर संक्रांत आहे अशा नवीन नवरीने किंवा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी हिरवा रंग तर खूप शुभ मानला जातो. जेव्हा लग्न होते तेव्हापासून प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असो किंवा लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला अगदी डोहाळ जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी परिधान करत असतो. केशरी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. निळ्या, लाल, जांभळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, कारण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे परिधान करत असतो. काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचं कारण असं की या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते, कारण makar sankranti हा सण हिवाळ्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी भरपूर प्रमाणामध्ये असते. त्यामुळे संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर त्यामुळे उबदार राहत असते. तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. परंतु पिवळा रंग हा आपल्याला या वर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. चौदा जानेवारी मकर संक्रांत आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील घालायचे नाहीत. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल, या वर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आहे, मग हळदी कुंकू लावावे की फक्त कुंकाचाच वापर करावा? कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते, तरी संक्रांतीने केशराचा टिळा लावलेला आहे, तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. आणि आपला आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही, फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी आपल्याला केशराचा टिळा न लावता फक्त हळदी कुंकू तुम्ही वापरू शकता. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण दागिन्यांशिवाय कोणताच साज शृंगार कंप्लीट होत नाही. तर दागिन्यांचे विशेष महत्त्व संक्रांतीच्या दिवशी देखील असते. परंतु सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावेत का असा प्रश्न देखील बरेच जण विचारत आहेत. दागिने तुम्ही घालू शकता, कारण हळदीचा दागिन्यांचा कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तो पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने तुम्ही अवश्य वापरू शकता, हळदही तुम्ही अवश्य वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही मोत्याचे दागिने अजिबात घालायचे नाहीत, ते वर्ज्य करायचे आहेत. मोत्याचे बांगड्या, मोत्याचे गळ्यातले अजिबात घालायचे नाही. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही.
या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तरी हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालणार असेल त्यावेळेस बांगड्यांच्या बाबतीत नियम पाळायचे आहेत. आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्या सोबत लाखेचा चुडा घालण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. शक्य झाल्यास तुम्ही लाखेची एक एक का होईना बांगडी किंवा चुडा अवश्य घाला. तुम्ही नक्की हिरव्या काचेच्या बांगड्या घाला. या बांगड्यांना सौभाग्याचं लेणं म्हटलं जातं, म्हणून महिलांनी संक्रांतीच्या दिवशी सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. तसेच पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर पहिलं अशा पिचक्या बांगड्या, तुटलेल्या बांगड्या हातापासून आणि घरातून देखील दूर करा. आपल्या एका हातामध्ये आपण सहा बांगड्या व दुसऱ्या हातामध्ये सात अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे. तर बांगड्यांचे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. यावर्षी देवी जी आहे ती पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे काय तर खीर. या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका. खरं तर महिलांचा या दिवशी उपवास असतो, त्यामुळे महिलांनी साबुदाण्याची खीर देखील खाऊ नये. कोणतीही खीर या दिवशी खाऊ नये, कारण देवी जी आहे ती पायस भक्षण करत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची देखील नाही आणि खायची देखील नाही. थोडक्यात काय तर पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही इतर रंगाचे वस्त्र घालू शकता, तसेच काळ्या रंगाचे वस्त्र देखील घालू शकता. हळद वापरू शकता, सोन्याचे दागिने देखील वापरू शकता, परंतु आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही किंवा मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकता. तसेच गजरा लावत असताना जाईच्या फुलांचा गजरा अजिबात वापरायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, शेण काढणे, तसेच कामविषयक कामे, तामसिक पदार्थ सेवन करणे ही कामं वर्ज्य करायची आहेत. अशी कामं महिलांनी चुकून करायची नाहीत. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असे कार्य करायचं नाही. चुकून देखील या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनवता कामा नये. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य करावा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळ पात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचं फळ काय आहे तर या दिवशी संक्रांतीने यावर्षी ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू अतिशय महाग होतील व संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. मंगळवारी चौदा जानेवारीला संक्रांती हा सण साजरा केला जातील, तर बुधवारी पंधरा जानेवारीला करी दिन म्हणजे किंक्रांत म्हणून साजरा केला जाईल. देवीने दुसऱ्या दिवशी किंक्रासुराचा वध केला होता, म्हणून या दिवशी महिलांनी किंक्रांतीला प्रवास करायचा नसतो, केस देखील धुवायचे नसतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.